नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या या व्हिडिओ जसा भूकंप झाल्यासारखा हादरतोय, तशी महाराष्ट्रातल्या महायुतीची परिस्थिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाओसला गेले आहेत. जाताना ते सोबत शिंदे सेनेचे नेते आणि मंत्री, उद्योगमंत्री उदय सामंत आणि मोठं शिष्टमंडळ घेऊन गेले आहेत आणि इकडे फटाके सुरू झाले आहेत. तसे आता देवेंद्र फडणवीस यांचा धाक आहे, त्यामुळे महायुतीचं सरकार 2 महिने चालू होतं, पण तेही रखडत चालू होतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत स्पीड ब्रेकर. सुरुवातीला मुख्यमंत्री पदाचा शपथविधी लांबला, नंतर खाते वाटप लांबलं, विस्तार लांबला आणि आता पालकमंत्री पदाचा वांदा झाला आहे 2 जिल्ह्यांचा. काय होणार? म्हणजे ही सरकत जी आहे महायुतीची किती दिवस चालेल? एकनाथ शिंदे खरोखर नाराज आहेत का? कारण सुरुवातीला पहिला फटाका लागला तो या सरकारमध्ये नवा उदय येतोय या हवेने. विरोधकांचं कामच आहे संभ्रम पसरवायचा, फेक नॅरेटिव्ह करायचा. त्यामुळे पहिला नॅरेटिव्ह आला की नवा उदय येतोय. उदय म्हणजे उदय सामंत. उदय सामंतांनी लगेच खुलासा केला की बाबा तसं काही नाही, मी एकनाथ शिंदे सोबत आहे, शिंदे सोबतच मी राहत आलो आहे. तरीही ती हवा चालूच राहिली. दुसरा फटाका संजय राऊत, जे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी मोठा फटाका लावलाय. त्यांनी म्हटलंय की आता लवकरच राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार. संजय राऊतांच्या या दाव्याने खळबळ माजली. कारण राऊत म्हणतात की हा तिसरा उपमुख्यमंत्री शिंदे सेनेमधलाच असेल.
म्हणजे शिवसेना शिंदेची सेना फुटणार का? उदय सामंतांबरोबर काय 20 आमदार आहेत वगैरे असे आकडे आले तर सामंतांनी ते सर्व खोडून काढलं, ठीक आहे, पण राजकारणात असं कोणी कबूल करत नाही. पण धुसफूस सुरू आहे हे पक्का आहे, धुसफूस सुरू आहे. हे सरकार थांबणार नाही असं ब्रीद वाक्य घेऊन, घोषवाक्य घेऊन मैदानात आलं. पण प्रत्येक गोष्टीत महायुतीचं सरकार, देवेंद्र सरकार हे रखडत चाललंय, रखडत, म्हणजे लकवा मारल्यासारखं चालू आहे. म्हणजे पालकमंत्री म्हणजे काय साधी गोष्ट आहे, म्हणजे शोभेचं पद आहे, परंतु पालकमंत्री पदाच्या नियुक्त्यांना सुद्धा फडणवीसांना स्टे करावा लागतो. 2 जिल्ह्यातले पालकमंत्री स्टे करावा लागतो. याचा अर्थ महायुतीमध्ये चढाओढ सुरू आहे, धुसफूस सुरू आहे, एकमेकांच्या तांगड्या ओढायचं काम सुरू आहे. जे आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीत चालायचं, उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये चालायचं, तेच इकडे इकडे सुरू आहे. म्हणजे अजितदादांनी लगेच खुलासा केला आहे की हे सर्व खोटं आहे. उदय सामंतांनी खुलासा केला, आधीच केला खुलासा. पण एकनाथ शिंदे अजून काही बोललेले नाही, हे महत्वाचं आहे. शिंदे अजून काही बोललेले नाही, त्यामुळे शिंदेच्या मनात शेवटी आहे काय? शिंदेचे सेनापती म्हणजे संजय शिरसाट मंत्री, त्यांनी म्हटलं आहे की बाबा यात काही तथ्य नाही वगैरे वगैरे. उलट ठाकरेंचे काही आमदार खासदार आमच्याकडे येत आहेत लवकरच महिनाभरात, परंतु एकनाथ शिंदे काही बोलायला तयार नाहीत. म्हणजे एकनाथ शिंदे नाराज आहेत का? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष ज्या धडाडीने खेळले, म्हणजे शिंदे म्हणजे मुख्यमंत्री असताना शिंदे आणि देवेंद्र यांच्यामध्ये जो रॅपोर्ट होता, जे ट्युनिंग होतं, दोघं मिळून ज्या ज्या पद्धतीने कामाचा धडाका सुरू झाला होता, तसं आता कुठं वातावरण दिसत नाही आहे. म्हणजे म्हणजे मुख्यमंत्रीपद हातातून गेलं, उपमुख्यमंत्री हातात आलं, यामुळे डिमोशन झालं. म्हणजे शिंदे नाराज आहेत का? एकनाथ शिंदे यांचं राजकारण म्हणजे वेगळ्या प्रकारचं आहे.
एकनाथ शिंदे म्हणजे ते वेगळंच रसायन आहे. मनाजोगतं होत नसेल तर शिंदे डिस्टर्ब होतात आणि गावाला निघून जातात, हे आपण पाहिलंय. उपमुख्यमंत्री पद मिळालं असताना एकनाथ शिंदे शेवटच्या 2 तासात तयार झाले, याचा अर्थ ते नाराज होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र घ्यायची होती. एवढा मोठा इव्हेंट असताना एकनाथ शिंदे रुसून बसले होते. ते 2 तासाआधी तयार झाले, त्यामुळे भाजपची इज्जत वाचली. पुढे हे अशा अनेक प्रसंग आले, म्हणजे विस्तार, खाते वाटप यात एकनाथ शिंदेंनी आपल्या मनासारखं करून घेतलं. जेवढं मिळू शकते, जास्तीत जास्त मिळू शकते तेवढं एकनाथ शिंदेंनी ओढलंय. म्हणजे फडणवीसांना तिथं त्यांना अडवता आलं नाही. अनेक चांगली खाती शिंदेने आपल्या माणसांना दिली आहेत, तरी शिंदे नाराज आहेत का? कशासाठी नाराज आहेत? म्हणजे कारण काय? म्हणजे शिंदेच्या मनात काही वेगळं आहे का? याचं हे अजून बाहेर आलेलं नाही. परंतु एक गोष्ट आहे, शिंदे मनासारखं घडत नाही त्यामुळे डिस्टर्ब आहे. मनासारखं घडत नाही. त्यांना पालकमंत्री म्हणून रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं त्यांच्या माणसाला, म्हणजे भरत शेठ गोगावलेंना, ते मिळालं नाही. ते अजितदादांच्या कॅन्डिडेटला मिळालं, अदिती तटकरे. त्यामुळे तिथे प्रचंड रोष आहे. भरत शेठचे कार्यकर्ते तर रस्त्यावर आले होते, जाळपोळ झाली. इकडे नाशिकमध्ये 3 वर्षांनी सिंहस्थ आहे, त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाला यावेळेला प्रचंड महत्व आहे.
10,000 कोटी रुपयांचं बजेट राहणार आहे त्या सिंहस्थासाठी यावेळेला 3 वर्षांनी. आणि जो पालकमंत्री असेल तो त्याचं वाटप करणार आहे, त्याच्या हाती वाटप राहील ते. कारण जिल्ह्याचं वाटप, जिल्ह्याचा फंड जो असतो तो पालकमंत्री वाटतो. त्यामुळे नाशिकचा पालकमंत्री जो कोणी असेल, यावेळेला सध्या ते भाजपचे गिरीश महाजन यांना मिळाला आहे, पण तिथे दादा भुसे यांचा दावा आहे. दादा भुसे म्हणजे एकनाथ शिंदेचा खास माणूस, तर शिंदेचाही दावा आहे तिथे. आणि तिसरे अजितदादांचे माणिकराव कोकाटे यांनी तर म्हटलंच आहे की तिथे मीच पालकमंत्री आहे. त्यामुळे नाशिकसाठी तिघ तिघांची दावेदारी आहे. हे सर्व हा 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 एकच स्पीड ब्रेकर नाही आहे. एकनाथ शिंदेंनी असे अनेक अडथळे टाकून ठेवलेले आहेत. प्रत्येक गोष्टीत आपल्या मनासारखं झालं तर एकनाथ शिंदे खुश राहतील, पण त्यांची नाराजी ही 5 वर्षासाठी आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची नाराजी राजी एकनाथ शिंदेना झेलावं लागली. आधीच्या युती सरकारमध्ये भाजपने म्हणजे देवेंद्रांना उद्धव ठाकरेंची मस्ती झेलावं लागली. आता हे 5 वर्षाचं महायुतीचं आहे. महायुती जर चालवायचं असेल हा सर्कस तर एकनाथ शिंदेची राजी नाराजी देवेंद्र फडणवीसांना सहन करावी लागेल. एकनाथ शिंदे सरकार पाडणार नाहीत, बंड करणार नाहीत, परंतु बंडाचं वातावरण तापवत ठेवतील. कारण आजच्या पोझिशनमध्ये एकनाथ शिंदेचं महत्व एकदम झिरो आलं आहे. सारं सर्वस्व, सारा सारा कंट्रोल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या हातात घेतली आहे.
कुठलीही फाईल इकडे ओके मंत्र्यांनी ओके केली तरी ते शेवटी फडणवीसांकडे जाईल, तिथे फायनल होईल. त्यामुळे हे सर्व मंत्री संत्री जे आहेत, मग एकनाथ शिंदे असो की अजितदादा असो, हे सर्व कागदावरचे मंत्री आहेत. शेवटी फायनल ओके फडणवीसांना जर आवडलं, ते पसंत पडलं, व्यवहार्य आहे, प्रॅक्टिकल आहे, तरच ते ओके होईल. त्यामुळे आता शिंदेचं हे स्वतःचं राजकारण आहे, ते त्यांच्या स्वतःच्या वेगळ्या प्रकारचं आहे. त्यामुळे ते आता भाजपला हिसका देतात की काही वेगळा डाव टाकतात, कारण सध्या प्रचंड बहुमत आहे भाजपकडे. म्हणजे शिंदे जरी वेगळे झाले तरी देवेंद्र फडणवीसांना धोका नाही, भाजपला धोका नाही. इतकं संख्याबळ, इतके आमदार देवेंद्रकडे आहे. ते राष्ट्रवादीचे आमदार घेतील किंवा काही अपक्ष पकडतील, म्हणजे त्यांना काय धोका नाही तसा. त्यामुळे एकनाथ शिंदे बाहेर पडणार नाही, पण आतमध्ये राहून रुसूबाई रुसू चालू राहील असं तुम्हाला वाटतंय का? तर सध्या 2.5 महिन्यात हेच रंग दिसत आहे. आताही एकनाथ शिंदे मोकळेपणाने बोलत नाहीत. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे लोकांमध्ये संभ्रम आहे की एवढं बहुमत आम्ही तुम्हाला दिलं आहे, तुम्ही काय मोकळेपणाने काहीच काम करत नाही. काही थोडं झालं की ते दादा not reachable होतात आणि हे आपल्या गावाला चालले जातात. मुख्यमंत्री विदेशात असताना खरं म्हटलं ते या दोघांनी व्यवस्थितपणे राज्य सांभाळायला पाहिजे. काय होणार आहे महायुती सरकारचं? काही आता उद्धव ठाकरेंना काही यात रोल नाही, काही काही गडबड करू शकत नाहीत उद्धव ठाकरे. गडबड करायची तर ते एकनाथ शिंदेच करू शकतात. ती लहान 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 सहान असेल, परंतु त्यातून एक राजकीय भूकंप होऊ शकतो. ती लहान ठिणगी मोठी होऊ शकते. त्यामुळे सरकार सध्या अडचणीत आहे. महायुतीमध्ये सारं आलबेल नाही. आता हे राजकारण किती पेटते, किती भडकते ते पाहायचं, कारण आता मनोज जरांगे पुन्हा कामाला लागले आहेत. कॉमेंट करा. नमस्कार.